चांगलं काम आपण सर्व पाहतच आहोत आणि चांगलं काम आज आमच्या चेंबूर पोलीस स्टेशनमध्ये असू ते, आज जे कॅलेंडर बनवलेले ते आम्ही सगळीकडे लावल्यामुळे आज आम्हाला तिकडे विचारतात का तुमचं काम चांगलं आहे करून. तर आपण दिले साहेबांनी दिलेलं काम हे आपण पोचवणं आपलं कर्तव्य आहे, तरच आपला पत्रकार महासंघ कुठेतरी पोचेल आणि जर आपण दिलेल्या आदेशाचं पालन आम्ही सर्व करत राहू.
तुम्ही आदराने कॅलेंडर त्या अधिकाऱ्यांना त्यांना लिहून दिलं ना, पुढच्या वेळेला गेलं तो अधिकारी तुम्हाला मदत करते.
हो,
काही ना काही निमित्तानं त्याच्या समोर तुम्ही राहिले पाहिजे. नाही.
ते बघतच बसतात आपल्या लोकांना. त्यानंतर मी विनंती करतो आपले राष्ट्रीय मार्गदर्शक पदाधिकारी तथा महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृत मंडळ माजी सदस्य माननीय पुष्कर पुष्पराज गावंडे साहेबांना की त्यांनी आपल्याला मनोगत व्यक्त करावे.
आजच्या मुंबई कोकण विभागीय मंथन मेळाव्याच्या अकराव्या मेळाव्याच्या अध्यक्षा सुषमाताई ढोले याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पण ऐन वेळेवर वक्तावर आपल्या मीटिंगचा म्हणजे स्थान बदललं तरी इतक्या कमी वेळात आणि तेही मुंबईसारख्या ठिकाणी आपले राष्ट्रीय अध्यक्ष संजय बापूंनी मीटिंगचं स्थानही निश्चित केलं आणि मीटिंग सुरूही केली, तर त्याच्या या कर्तबगारीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मला तर क्षणभर असं वाटलं होतं की आता मीटिंग कॅन्सल करावं लागते की काय, पण बापून ते जुळून आणलं. आणि पत्रकार संघासाठी अध्यक्षानं किती धावपळ करायला पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संजय बापू देशमुख आहेत. दुसरं असं की आपली संघटना महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर देशभर आपण फैलवण्याचा प्रसार प्रचार करण्याचा प्रयत्न करू राहिलो, तर ती प्रचार प्रसार करत असताना आपल्या समोर अकोल्याची जी संघटनेची म्हणजे बॉडी आहे ते एक आयडियल मॉडेल आहे की इतर ठिकाणी आपला लोकस्वातंत्र्य पत्रकार संघ कसा असला पाहिजे तर तो अकोल्यासारखा असला पाहिजे. म्हणजे जसं महाराष्ट्रात आपण जेव्हा संतांचा विचार करतो तेव्हा महाराष्ट्रातल्या संतांचा आपल्याजवळ एक आयडियल मॉडेल कोण आहे तर गाडगे बाबा आहे, तुकडोजी महाराज आहे. त्यांची परिणाम आपण सर्व संतांना लावतो आणि त्या परिणामात जे संत खरे ठरतात त्यांना आपण संत मानतो. तर ही जी अकोल्याची आपली पत्रकार संघटना आहे तिच्याकडे पाहून सर्वांना त्या दृष्टीनं आपलं कार्य असलं पाहिजे. जसं संजय बापू नेहमी सांगतात की बुवा आम्ही काय बी बी बीसीचा जो प्रकार आहे तो उपक्रम आहे, तसे उपक्रम आपल्याला इतर ठिकाणी घेता येतील काय? अकोल्यात ज्या गोष्टी आम्ही करतो, निवेदनं देतो, जिल्हाधिकाऱ्यांना भेटतो, एस पींना भेटतो, वेगवेगळ्या सामाजिक आयोज सामाजिक क्षेत्रातील कार्यक्रमांचं आयोजन करतो, तसं आपल्याला इतर ठिकाणी करता येईल का हे आपण सर्वांनी बघायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं कार्यरत सर्वजण जर राहिले तर आपली संघटना आजच्यापेक्षा जास्त वेगानं पूर्ण देशभर फैलायला वेळ लागणार नाही. दुसरी गोष्ट अशी की आपला पत्रकार संघ हा एकमेव पत्रकार संघ आहे जो सतत कार्यरत आहे आणि तो फक्त पत्रकारांसाठीच नाही तर तो एका म्हणजे एन जी ओ सारखा किंवा राजकीय पक्षाच्या ज्या सेवा सहकारी विंग असतात त्यासारखा काम करते सतत. म्हणजे फक्त पत्रकारांचेच प्रश्न घेऊन नाही तर सामाजिक दीन दुबळ्या अडलेल्या नडलेल्या सर्वांसाठी काम करते. तर ही अशी एकमेव संघटना आहे आणि ही संघटना जर आपली वाढली तर हिचा सुवर्णकाळ फार जवळ आहे असं मला वाटते. आज आपल्याकडे तीन वेगळे पाहुणे आलेले आहेत, त्यांना आपला ऐकायचं आहे, तेव्हा मी माझं मनोगत इथं थांबवतो आणि रजा घेतो.